याचं कसं आहे, दर दिवशी तोडा आहे, खरे खोटे? मग याचं फ्रिक्वेन्सी जी आहे तोड्याची ती काय आहे? जवळ आहे.
जवळ आहे.
तर मग आपल्या पोषणाची फ्रिक्वेन्सी पण काय पाहिजे?
जवळ पाहिजे.
जवळ पाहिजे. हे सूत्र ज्याला कळलं ना तो 20 गुंठ्यामध्ये सुद्धा आहे ना लाखो रुपये कमवू शकतो.
नाही,
शेवटी मला एक सांगा, तुम्हाला जर टाकल्यावर मिळणार आहे माहिती आहे, मग टाकायला काय द्यावे?
आम्हाला सांगायला म्हणजे कसं आहे सर, आता पहिली पहिली वेळ नाही, हिंमत नाही, हिंमत किती करतो आम्ही?
नाही, समोरच्याने दिली पाहिजे ना.
हा, नाही.
तुम्ही म्हणता तेच, माझ्यासारख्याने तुम्हाला हिंमत दिली पाहिजे का म्हणजे असं होतंय?
दिली पाहिजे. तुम्ही एवढं टाका.
हे केमिकल सारखं नाहीये.
आतापर्यंत जो खर्च केला ना तो केमिकलच्या 20% खर्च आहे.
म्हणजे तुम्ही केमिकल एवढा जर खर्च केला तर हा मांडव खाली येईल.
आम्ही करतोच ना खर्च.
खाली येईल, खाली असा लटलट लटलट होईल वजनाने.
त्या केमिकल पर्यंत खर्च झाला तर आम्हाला.
या तारा तुमच्या जर तुटल्या नाही ना तर मग मला सांगायचं.
एक तुटली.
हा? आता तुटली?
एक तुटली.
नाही मग बरं हाय हाय ते चाललंय बरोबर चालतंय.
नाही, त्याला आम्ही कवर करू.
तुम्हाला जर खरोखर एस सिरीजचा कस काढायचा आहे ना, ही वायर डायरेक्ट तुम्ही जी तानाला वापरता ना, तानाला तान तान देतो ना आपण ती ती वापरायची.
हो ना, हो ना. 10ची.
10ची फुल ताकद जर वापरली ना त्याचं सुद्धा समस्या तयार होईल, कारण वजन एवढं वाढतं याचं. तुम्ही पाहिलं ना, काही वेळ कुठं आले?
खाली.
बरं, याचं वजन किती हो?
300 ग्रॅमच्या पुढे जाईल.
बरोबर आहे ना?
हो.